नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता जे पावसाळी पीक चालू आहे, या पावसाळी पिकामध्ये जे सोयाबीनचे प्रमुख 5 वाण आहेत ते कोणकोणते आहेत आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊ. या ठिकाणी तुम्ही पहिलं बघू शकता, या ठिकाणी पहिला वाण जो आहे हा आहे GS 335. आपल्याला या ठिकाणी व्हरायटी खूप महत्वाची आहे. या ठिकाणी जवळजवळ तुम्ही सगळे बघू शकता लाईनीवर 4 वाण आहेत आणि अजून या ठिकाणी एक वाण या ठिकाणी येणं बाकी आहे. आता सकाळी सकाळी या ठिकाणी माल आलेला आहे. जे पहिले जे 5 वाण आहे जे महत्वाचे आहे, जे आपल्याला रेग्युलरमध्ये काम करणार आहे, उत्पादन चांगलं आहे, जवळजवळ 18 ते 22-25 क्विंटल पर्यंत उत्पादन येणार आहे. तर जो आपण पहिला रेग्युलर वाण बघितला तर GS 335, अर्थात हा आपली रेग्युलर व्हरायटी आहे. रेग्युलर व्हरायटीमध्ये चांगलं उत्पादन आहे, जवळजवळ 18 क्विंटल पर्यंत या ठिकाणी आपल्याला उत्पादन मिळतं. हा एक पहिला वाण आहे. दुसरा वाण बघितला जो आपण 9305 म्हणून हा मार्केटमध्ये नावाने चालतो, त्रिकोणी पानाचा या नावाने त्याला ओळखलं जातं. ही खूप सुंदर व्हरायटी आहे, 30 किलोचं पॅकिंग आहे आणि GS 9305 म्हणून ही एक व्हरायटी आपण या ठिकाणी लागवड करू शकतो किंवा पेरणी पण. त्याच्यानंतर ना दुसरा रिसर्चमध्ये जर बघत असाल तर KDS 726 हा एक सुद्धा वाण चांगला आहे, उत्पादन चांगलं, जवळजवळ 22 क्विंटल पर्यंत या ठिकाणी शेतकऱ्यांनी मागील वर्षी उत्पादन काढले आणि दाणे टपोरे दाणे आहेत, चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळते. हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी पेरणी किंवा लागवड सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर महत्वाचं चौथं वाण असेल तर निश्चितच KDS 753 या ठिकाणी हे सुद्धा आहे. फुले किमया या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. 753 हा एक वाण आपल्याला करायचा आहे. त्यानंतर महत्वाचा पाचवा वाण जर असेल तर निश्चितच फुले दुर्वा अर्थात 992 ही एक सुद्धा व्हरायटी चांगली आहे. अशा महत्वाच्या ज्या 5 व्हरायटी आहे या 5 व्हरायटी आपल्याला या ठिकाणी पेरणीसाठी वापरायच्या. त्याच्यात ह्या ज्या महत्वाच्या 5 आहे या आपण स्टेप बाय स्टेप करा. जवळजवळ 18 ते 25 क्विंटल पर्यंत आपल्याला उत्पादन चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.